ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे ओबीसीचे आरक्षण वाचवतील - विजय लहाने. vanchit बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे आरक्षण वाचवतील, तसेच आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही यासाठी पूर्णपणे प्रयत्न करतील, असे मत vanchit आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी व्यक्त केले. महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा या दृष्टिकोनातून vanchit बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात सुरू असलेली आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी जालना शहरात दाखल झाली. या निमित्ताने ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या जाहीर सभेचे आयोजनही करण्यात आले. यावेळी vanchit आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने म्हणाले की ओबीसी समाजाचे आरक्षण वाचले पाहिजे. अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे. ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. हा लढा प्रकाश आंबेडकर साहेब लढत आहेत, त्यांना निश्चितच यात यश येईल. या आरक्षण बचाव यात्रेत vanchit बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ, जितेंद्र शिरसाट, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे आदी सहभागी झाले आहेत. या यात्रेत विजय लहाने, युवा जिल्हा अध्यक्ष vanchit बहुजन आघाडी, अरुण गायकवाड, युवा जिल्हा उपाध्यक्ष, अंकुश गडकर, नितेश शिंदे, सुनील लोखंडे, पद्माकर खरात, बालाजी वाहेकर, गणेश खरात, राजू वानखेडे, साळुबा लोखंडे, हर्षद चौरे, कचरू मगरे यांची उपस्थिती होती. झुंजार वैष्णव वारकरी प्रबोधन मंडळाचे महंत ज्ञानेश्वर माऊली साठे संभाजीनगर, हरिभजन पारायण हरी महाराज भाले, संतोष तौर महाराज, ऋषिकेश आव्हाड, अच्युत महाराज काळे, अशोक महाराज चांदणे व समस्त भजनी मंडळ यांनी यावेळी भजन व कीर्तन केले. या यात्रेत वैद्यकीय सेवा कमिटीच्या हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बद्रीप्रसाद घुगे तसेच M S surgeon doctor Paruchar Dahiwal हे ॲम्ब्युलन्ससह आपली सेवा देत आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रभर ही रॅली फिरून आता या ठिकाणी जालन्यामध्ये दाखल झालेली आहे. आता जाफराबादमध्ये रॅली पाच वाजता होती. आता रॅली देऊळगाव राजा मार्गी तर सिंदखेड राजा मार्गी, नावा मार्गी, माळाचा गणपती, मंठाचा फुली, आता शिवाजी पुतळा, त्यानंतर चमनला ही रॅली जाणार आहे जालन्यातून. ह्या रॅलीमध्ये अनेक ओबीसी समाजाचे, भटक्या समाजाचे लोक या ठिकाणावर जोडलेले आहे. ही रॅली तुफान निघालेली आहे आणि या रॅलीचा नक्कीच परिणाम तुम्हाला उद्याच्या सभेमधून दिसेल. उद्या नवीन काहीतरी घडणार आहे सभेमध्ये. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उद्या काहीतरी दिशा दाखवणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण वाचवल्याशिवाय राहणार नाही. मराठा असेल व मराठा दलित असेल असं भांडण लावण्याची कोशिश करीत असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे आदेश आहेत की कुठलाही अशी भूलथापा जर कोणी करीत असेल तर आपण थोडी शांतता राहू द्या, संयम राहू द्या. त्यासाठी आमच्या नेत्याने हे महाराष्ट्र पिंजून काढलेलं आहे आणि महाराष्ट्रभर आंदोलन आम्ही असं हे जे रॅली काढलेली ती रॅली फक्त दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ नये, समाजामध्ये सलोखा निर्माण राहावा. ग्रामीण भागातले जे ओबीसी समाज दहशतीखाली आहेत यांचंसुद्धा दहशत निघून जावा ह्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब ambedkar या रॅलीचं नेतृत्व करत आहे. आणि जो समाजकंटकाने ते बॅनर फाडला त्यासाठी आम्ही पी आयला संबंधित बदनापूरच्या पी आयशी आमचा संपर्क झाला. त्यांनी सांगितलं आम्ही जो कोणी असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई करू. हे समाजकंटक असतो, हे कोणी विशेष जातीचा नसून आणि आम्ही विशेष जातीला दोष देत नसून vanchit बहुजन आघाडीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो.